awazbaglancha.
गाईच्या वासरावर बिबट्याने हल्ला करत त्याचा जागीच फडशा पाडलाय. ही घटना मालेगाव तालुक्यातील वळवाडी शिवारात घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून वन विभागाच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. शेतकरी नागू भिवसन अहिरे यांच्या शेतातील गाईचे एक ते दीड वर्षाचे वासरू पहाटे बिबट्याचा बळी ठरले. रोजच्या प्रमाणे दूध काढण्यासाठी शेतकरी अमोल अहिरे सकाळी जनावरांकडे गेले असता त्यांना ही दुर्दैवी घटना दिसून आली आहे. दरम्यान दोन दिवसांपासून कांदा चाळीत साठवण सुरू असल्यानं जनावरे चाळीच्या बाहेर मोकळ्या जागेत बांधली जात होती. नेमकी हीच संधी साधून बिबट्यानं वासरावर झडप घेतली. घटनेची माहिती मिळताच मालेगाव येथील वन विभागाचे वनपाल सोनाल पवार यांनी तातडीनं कर्मचाऱ्यांना घटनास्थळी रवाना केले आणि पंचनामा केला. मात्र यावेळी शेतकऱ्यांनी ताहराबाद वन विभागाच्या कार्यपद्धतीवर रोष व्यक्त केला. बिबट्याचा सततचा उपद्रव असून देखील वन विभागानं अजूनपर्यंत पिंजरा लावलेला नाही, उलट आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे असा आरोप शेतकरी करत आहेत. अंबासन येथील बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी या मालेगाव तालुक्यातील वळवाडे शिवारात येतात. मात्र वन विभागाच्या हद्दीबाबत असलेल्या गोंधळामुळे जबाबदारी टाळली जात आहे. यापूर्वी ताहराबाद वनपरिक्षेत्राचे कर्मचारी मालेगाव तालुक्यातील चटाणेपाडापर्यंत पंचनामा करण्यासाठी येत होते, पण सध्या काही वनरक्षक ही हद्द मालेगावच्या अखत्यारीत असल्याचं सांगून हात वर करत आहेत. शेतकऱ्यांचा आरोप आहे की लहान सहान कारणावरून एखाद्या शेतकऱ्यानं झाड तोडलं की वनरक्षक काही तासात पोहोचतात, पण बिबट्याचा हल्ला झाला तरी वन विभाग वेळ काढूपणा करतो.